नमस्कार मंडळी, मी निवेदक आणि अभिनेता सागर चव्हाण khabarbaat360 डिग्रीमध्ये तुमचं स्वागत करतो. आज पुन्हा इथे एकदा योग आलं, Orion Mall panvel मध्ये उपस्थित आहोत शॉप अँड विन कॉन्टेस्टचं लकी ड्रॉ काढण्यासाठी. आणि मला तर वाटतं ना, इकडे जर तुम्ही बघाल तर इथे दिवाळी अजून चालू आहे, अजून पण दिवाळी साजरी आपण करतोय असं वाटतंय. pushkar jog, त्यासोबतच tanvi mundle मॅम इथे आल्या होत्या आणि त्यांच्या थ्रू इथे छान लकी विनर्स आम्ही इथे काढलेत.
ओरियन मॉलच्या संपूर्ण क्रिएटिव्ह टीमला, त्यांच्या ऑफिशियल्सना आणि त्यांच्या संपूर्ण मॅनेजमेंट टीमला खूप खूप त्यांचं कौतुक, कारण की अशा प्रकारचं एक इनिशिएटिव्ह शॉप अँड विन लोकांसाठी एक इनिशिएटिव्ह करणं हे खूप मोठं काम आहे. मग मी खूप कमी मॉल्स असे पाहिले जिथे अशा शॉप अँड विन कॉन्टेस्ट होतात. सो प्रियांका मॅडम, सारिका मॅडम आणि संपूर्ण टीमचं खूप खूप कौतुक. लोक सगळी इतकी प्रेमळ आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येने जमा झाली, एवढ्या वेळ थांबलीसुद्धा आम्हाला बघायला. खूप खूप प्रेम मिळालं, खूप प्रेम दिलं panvel नी, पनवेलकरांनी खूप प्रेम दिलं आणि ह्या छान अशा मस्त मॉलमध्ये येऊन खूप जबरदस्त वाटतं. नेक्स्ट आता जस्ट माझी धर्मा AI story येऊन गेली फिल्म. आता कोक नावाची एक हिंदी फिल्म आहे, दुसरी हार्दिक शुभेच्छा नावाची एक फिल्म आहे आणि जबरदस्त 2 आहे. panvel ला आलोय मी, ऑफकोर्स आलोय, पण ह्या मॉलमध्ये पहिल्यांदा आलोय. मला इथली लोकं खूपच वॉर्म, प्रेमळ आणि खूप सपोर्टिव्ह वाटली. सो इथे समजा काही शूट करण्याचं संधी मिळाली तर मी नक्कीच panvel मध्ये शूट करीन.
आपल्याला ना आपला ऑडियन्स, आपले प्रेक्षक आपल्यावर किती प्रेम करतात हे कळण्यासाठी ना प्रत्येक ठिकाणी जावं लागतं आणि तेव्हा त्यांचं जे अमाप प्रेम मिळतं ते अतुलनीय आहे. आज मी panvel मध्ये आले आणि पनवेलकरांचं हे प्रेम म्हणजे आपलेपणा वाटतो त्यांना भेटल्यानंतर, बोलल्यानंतर. सगळेजण तुम्हाला तुमच्या अगदी व्यक्तिरेखेच्या नावाने हाक मारतात वगैरे, त्यामुळे आपल्याला कळतं की आपण जे काही 12-13 तास काम करतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतंय, ते त्यावर प्रेम करतायत. आणि अर्थात panvel खूप सुंदर आहे. मी आजपर्यंत कामानिमित्त कधी इथून फक्त पास व्हायचे, कधी थांबण्याची वेळ आली नव्हती, कारण कधी तसं काम निघालं नाही. पण आज Orion मॉलने आम्हाला बोलवलं, त्यानिमित्ताने मी अख्खा मॉल फिरले. अतिशय सुंदर त्यांनी एक इनिशिएटिव्ह घेतलाय, शॉप अँड विन नावाचा एक कॉन्टेस्ट रचून. मराठी माणसात खूप ताकद आहे आणि आपल्याला ते समजायला थोडासा वेळ लागतो, पण आज हे यांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि खरं तर आणखी एक खासियत मला त्यांची अशी वाटते की ते एक मराठी माणूस असून या त्यांच्या मॉलमध्ये सगळे सण ते साजरे करतात त्याच जल्लोषात, आणि त्यासाठी त्या खूप छान छान ऑफर्सही देतात. सो ही उल्लेखनीय बाब आहे आणि फक्त मराठी माणूसच करू शकतो.
या पेजवर तुम्ही बघतायत की आजूबाजूला काय घडतंय, कोण सेलिब्रिटीज कुठे येत आहेत आणि ते काय करतायत ते जाणून घेण्यासाठी अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी या पेजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।